हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण मिरचीचा असा भन्नाट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. मस्त तोंडाची चव वाढवणारी आणि चटपटीत अशी ही मिरची पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी अशा पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या, तिखट नाही जास्त, खायला पण चविष्ट आणि छान अशा लागतात. जेवणासोबत तुम्ही खाऊ शकता. अशा मिरच्या घेतल्या आहेत मी, पावशेर मिरच्या घेतल्या आहेत. छान याला धुवून आपण याचे तुकडं करून घेऊया. पहा, सर्व मिरच्या मी धुवून हे छान असं तुकडं करून सुकवलेले आहेत. आता एक चाळण घेतली आपण, जे मोदक वगैरे आपण उकडतो ती चाळण आहे. आता छान ह्या मिरच्या आपण वाफवून घेऊया एक 5 मिनटं. पहा, गॅसवर मी पातेल ठेवलं आहे, त्यात पाणी ॲड केलेलं आहे. आता हे आपण जी मिरची घेतली आहे ती मिरचीवर ठेवूया. छान झाकून याला 5 मिनटं आपण वाफवून घेऊया छान अशा मिरच्या. पहा, मिरच्या छान वाफवून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान वाफलेल्या आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त आपण मिरच्या वाफवून घेतल्या आहेत. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता आपण त्यामध्ये तेल ॲड करूया. तेल चांगलं गरम होऊ देऊया. पहा, तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मस्त छान असा चिरलेला लसूण घेतला आहे, एक मोठी गड्डी लसूण छान असा चिरून घेतलेला आहे सोलून, आणि कढीपत्ता घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे. ते सर्व छान आपण तेलावर परतून घेऊया. मस्त छान असं खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं तेलावर. लसूण, कढीपत्ता, जिरं छान भाजलं पाहिजे. ही रेसिपी खमंग तोंडाची चव वाढवण्यासाठी बनवायची, म्हणून लसूण भरपूर घ्यायचा आणि छान असा परतवायचा. छान असा लालसर छान परतला ना व्यवस्थित की तोंडाला चव येते आणि खायला पण मस्त लागते ही रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान आणखी एक मिनिटभर याला परतून घेऊया. पहा, लसूण पण छान असा परतलेला आहे, जिरं पण आणि कढीपत्ता पण. व्यवस्थित असं छान असं याला कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण एक अर्धा चम्मच हळद ॲड करूया, त्यानंतर मीठ ॲड करूया, त्यानंतर धना आणि जिरा पावडर, हे सर्व मिक्स करून घेऊया. छान परतलेला आहे. आता मिरच्या ॲड करूया यामध्ये. छान याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, व्यवस्थित मिरची छान परतलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे आणि कोथिंबीर छान मिक्सरला फिरवून घेतली आहे, ते ॲड करूया. शेंगदाणे आणि मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर थोडीशी मिक्सरला जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया एक मिनिटभर व्यवस्थित. तर वरनं एक अर्धा लिंबू, एक अर्धा लिंबाचा रस ॲड करूया.
चटपटीत मिरची तयार होते आपली. व्यवस्थित असं छान असं परतून झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. मस्त आपली छान अशी मिरची तयार झालेली आहे. पहा, तयार आहे आपली मिरची. खायला तेवढीच चविष्ट आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. पाहू शकता तुम्ही, पाहताच खाण्याची इच्छा होते, मस्त दिसत आहे. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त छान अशी मिरची तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, पाहताच खाण्याची इच्छा होईल एवढी मस्त टेस्टी आणि चविष्ट. पहा, जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी मस्त हा ऑप्शन आहे. चटणी वगैरे काही नसेल तर अशी मिरची बनवून ठेवू शकता तुम्ही, मस्त लागते. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.